निवडणुकीच्या काळात आपल्या पक्षाची भूमिका, आगामी धोरणे आणि कार्यक्रम हे मतदारांपुढं मांडण्यासाठी सर्वच पक्षाकडून प्रसिद्ध करण्यात येत असलेल्या जाहीरनाम्याकडे एरवी केवळ एक उपचार म्हणून पाहण्यात येत असतं. मतदारांमध्येही त्याबाबत फारसं औत्सुक्य दिसत नाही. यावेळी मात्र यात बदल झाला असून गुगल ट्रेंडनुसार काँग्रेसच्या जाहीरनाम्याबाबत लोकांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली. एवढंच नव्हे तर भाजपच्या तुलनेत काँग्रेसचा जाहीरनामा हा सर्च करणाऱ्यांचं प्रमाणही अधिक असल्याचं यातून स्पष्ट झालंय. काँग्रेसने नवी दिल्लीत गेल्या 5 एप्रिल रोजी जाहीरनामा घोषित केलाय, तर भाजपने 14 एप्रिल रोजी संकल्पपत्र प्रकाशित केले. काँग्रेसचा जाहीरनामा प्रसिद्ध झाल्यानंतर पहिले 2 दिवस त्याबाबत सामान्य नागरिकांमध्ये उत्सुकता असल्याचं गुगल ट्रेंडवरून दिसलंय. 6 एप्रिल रोजी गुगल ट्रेंडमध्ये जो लोकप्रियतेच्या 35 पॉईंटवर होता, मात्र त्यानंतर तो रस उतरला गेला. या तुलनेत भाजपचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला त्या दिवशी 100 पॉईंटवर होता. गुगलनुसार या गुणांचा अर्थ सर्वाधिक लोकप्रियता असा होतो. मात्र दोनच दिवसात या दोन्ही दस्तावेजमध्ये लोकप्रियता सामान्यतः समान पातळीवर आली. मात्र 21 एप्रिल रोजी राजस्थानातील जालोर येथील प्रचारसभेत बोलताना पंतप्रधान मोदी यांनी काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर जोरदार हल्ला चढवलाय. काँग्रेस लोकांची खाजगी संपत्ती मुस्लिमांना वाटू लागेल अशी अशी टीका त्यांनी केली आहे. त्यावरून मोठा गदारोळ झालाय. विशेष म्हणजे त्याचा लाभ काँग्रेसला झाल्याचं दिसून येत आहे. 21 एप्रिल नंतर त्याविषयी गुगल सर्च करणाऱ्यांचं प्रमाण वाढलं, तर 23 तारखेला त्याचा लोकप्रियता बिंदू सर्वोच्च म्हणजे 100वर पोहोचला असून आजही तो सर्च करणाऱ्यांचं प्रमाण हे भाजपच्या जाहीरनाम्याहून अधिक असल्याचं दिसत आहे. लोकांनी या जाहीरनाम्यातील नेमक्या कोणत्या बाबींबद्दल त्यांना उत्सुकता आहे हेही गुगल डेटानुसार स्पष्ट होत आहे. गेल्या 7 दिवसात काँग्रेसचा जाहीरनामा हा सर्च करणारे वापरकर्ते त्यासोबतच काँग्रेस वेल्थ डिस्ट्रीब्युशन या कीवर्डने मोठ्या प्रमाणावर सर्च करत असून त्या खालोखाल इनहेरिटन्स टॅक्सचा क्रमांक लागतो. तर भाजपचा जाहीरनामा हा सर्च करणाऱ्यांना इनहेरिटन्स टॅक्स आणि सॅम पित्रोदा यात मोठा रस असल्याचं दिसत आहे. या कालावधीत महाराष्ट्रात 71% गुगल वापरकर्त्यांनी काँग्रेसचा जाहीरनामा सर्च केला असून या तुलनेत भाजपचा जाहीरनामा सर्च करणाऱ्यांचं प्रमाण केवळ 29% आहे.